नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते आणि आज मी आलेली आहे आपल्याला घेऊन कारंजा लाड येथील मानोरा तालुक्यामधील इंजोरी या गावामध्ये आणि इंजोरी गावातील सरपंच आणि सरपंच जे जोडपे आहेत ते आपल्याशी इथे जोडलेले आहेत. त्यांनी आज एक लहान मुलांविषयी कार्यशाळा आयोजित केलेली आहे. आपण त्यांना काही प्रश्न विचारूयात. नमस्कार सर. तसे तुम्ही आमच्या परिचयाचे आहातच, पण आपण माध्यमाला आपला परिचय एकदा द्यावा.
ठीक आहे. मी राजकुमार दिगडे. 2017मध्ये मी या गावामध्ये राहायला आलो आणि 24 वर्ष नोकरी केली मी LIC ऑफिसला पुसदला आणि त्याच्यानंतर शिक्षण क्षेत्रात काम करण्यासाठी मी या गावात आलेलो आहे आणि शिक्षण क्षेत्रात काम सुरू आहे. माझी पत्नी सरपंच आहे.
सर, आपण शिक्षण क्षेत्रात तर आहातच आहात आणि त्या कार्यात तुम्ही निपुणच आहात, त्याबद्दल काही शंका नाही. पण आज आपण हा लहान मुलांबद्दल एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे की सुजाण बालक म्हणजे देशाचं आधारस्तंभ होणार उद्याचा, म्हणजे तो भवितव्य घडवणार आहे. तर त्याबद्दल तुम्ही आज हा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. या कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय होती?
सुरुवातीला हा कार्यक्रम कशासाठी आपण घेतो आहोत याचं गांभीर्य किती आहे, बऱ्याचदा असं पेपरमधून वाचण्यात येत होतं आणि प्रत्यक्ष अनुभव पण तसाच आहे आपला की 2 वर्ष 2.5 वर्षाच्या मुलाला आपण मोबाईल हाती देतो तर त्याचे दुष्परिणाम काय संभवतात याचा जेव्हा आपण अभ्यास करतो किंवा निरीक्षण करतो समाजामध्ये तर फार मोठा दुष्परिणाम त्यांच्या मनावरती होतो. त्यांचं जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकतं. इतक्यापर्यंत हे दुष्परिणाम मूलगामी स्वरूपाचे आहेत असं आम्हाला या कार्यशाळेतून सांगायचं होतं. आणि
म्हणजे तुम्हाला ते म्हणजे टाळायचंच आहे असं म्हणायचं का?
हो, लहान मुलांनी मोबाईल टाळायलाच पाहिजे आणि 7 वर्षाच्या नंतर जेव्हा त्याचं कॉर्टिकल थिंकिंग, ज्याला आपण रॅशनल थिंकिंग असं पण म्हणतो, तर रॅशनल थिंकिंग त्याचं सुरू होतं. त्याच्यानंतर त्याला मोबाईलचा वापर थोडा थोडा करू द्यायला काही हरकत नाही आहे. पण या गोष्टीला कुठेतरी आळा घालावा, आळा बसावा म्हणून पालकांचं समुपदेशन होणं गरजेचं होतं. म्हणून त्या दृष्टीनं आम्ही या कार्यशाळेचं आयोजन केलं आहे.
आणि मोबाईल त्या व्यतिरिक्त अजून काय आपण म्हणजे पालकांना मुलांबद्दल माहिती दिली?
मोबाईलच्या व्यतिरिक्त आई वडिलांचं, आई आणि मुलाचं नातं, त्याचप्रमाणे वडील आणि मुलाचं नातं, हे नातं इतकं जवळचं आहे की असं म्हणतात की आई आपला पहिला गुरु असते, तर त्या गुरुनं तसंच वागायला पाहिजे. आई जर मुलावर ओरडत असेल तर ती मनानं कुठेतरी दूर जाते आहे असा मुलगा निष्कर्ष काढू शकतो, लहान मुलगा. आणि जसं आत्ताच भाषणामध्ये मनीषाने सांगितलं तसं की आईचं जे सुरक्षा कवच असतं त्या कवचाची खूप गरज मुलांना आहे आणि ते कवच आज कुठेतरी हरवलं गेलेलं आहे, कारण त्या महिलेच्या हाती पण, त्या आईच्या हाती पण मोबाईल आलेला आहे. त्याच्यामुळे तिनं ते सुरक्षित कवच जे होतं ते आज बाळाचं निघून गेलेलं आहे. त्याचे दूरगामी आणि मूलगामी परिणाम आपल्याला पुढील भविष्यात पाहायला मिळू नयेत अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही कार्यशाळा घेतली.
तर सर, मला आणखी एक प्रश्न असा विचारावासा वाटतोय आपल्याला की आपण असं म्हणजे आजकाल मोबाईलवर चालू आहे की लहान मुलांना 7 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर आई वडिलांच्या जवळ नाहीही झोपले तरी चालतील, म्हणजे त्यांना दूर ठेवा. पण मला असं वाटतं की सर, आईवडिलांनी खरंच त्यांना दूर ठेवायला पाहिजे का? मुलाला एकटं झोपवलं म्हणजे झोपायला सांगितलं पाहिजे का? यावर थोडी माहिती सांगा.
नाही, वेगळं झोपणं हा प्रकार वेगळा आहे, परंतु काही विचारसरणीचे लोक त्याला निषिद्ध मानतात, पण असं नाही आहे. वडिलांचं वय 30-35 असेल आणि मुलीचं वय 7-8 वर्ष असेल तर याच्यामध्ये स्पर्श भावना अत्यंत महत्त्वाची आहे असं म्हणजे सायकॉलॉजी सांगते. या स्पर्शामुळे तुमच्या म्हणजे हव्या हव्याशा स्पर्शामुळे तुमच्या मेंदूमध्ये डोपामाइन आणि एन्डॉर्फिन हे स्त्रवतं आणि त्याच्यामुळेच आपल्या आनंदाची निर्मिती होते. तर ज्या काही ॲक्टिव्हिटीज मुलांनी हाती घ्यायला पाहिजेत त्याच्यामध्ये स्पर्श भावना ही अत्यंत महत्त्वाची आहे, हे आम्हाला सांगायचं आहे.
आणि आपण आज जशी कार्यशाळा आयोजित केलेली आहे लहान मुलांसाठी, यानंतरही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवा.
हो, निश्चितच. काही लोकांनी पण बाहेरगावी बोलावलं तर तिथे पण माझी जायची तयारी आहे. आणि हा विषय सरकारने नव्हे तर पालकांनीच हातात घेऊन हाताळायला पाहिजे असं मला आवर्जून सांगायची इच्छा आहे.
धन्यवाद सर. माझा एक तुम्हाला शेवटचा आणि पुढचा प्रश्न आणखी आहे. मग त्याचं कारण असं आहे की मला सांगा तुम्ही, आजकाल लहान मुलांना मोबाईल दिल्याशिवाय काही जणांचं असं म्हणणं असतं, म्हणजे पालकांचं खास करून, की आमचा मुलगा आमची मुलगी जर मोबाईल दिला नाही तर जेवणच करणार नाही, उपाशी राहणार आणि खेळणार पण नाही, कोणाशी बोलणार पण नाही. पण तुम्हाला काय वाटतं, हे योग्य तर नाही आहे हे तुम्ही सांगितलं बरोबर आहे, पण आईवडिलांनी मुलांना मोबाईल दिलाच पाहिजे का? किंवा जर नाही दिला किंवा जर त्याच्याजवळून मोबाईल दूर करायचा असला तर तो कुठला म्हणजे कसल्या प्रकारे दूर करायचा?
नाही, सुरुवातीला आता आपल्याला हे जाणून घ्यावं लागेल की या मोबाईलचा त्याच्या जीवनामध्ये प्रवेश कोणी करू दिला. आता करू दिला ठीक आहे, आता आपल्याला काय करावं लागेल. जसं तुम्ही आता विषय काढला की मुलगा जेवत नसेल मोबाईलमुळे तर त्याला उपाशी ठेवा ना एक दिवस, तो मरणार नाही आहे. एक दिवस नाही, 2 दिवस जरी उपाशी ठेवलं तर काही फरक पडणार नाही, पण मोबाईल त्याचा टाळा. फक्त तुमचा जो ॲप्रोच आहे, तुमचा जो दृष्टिकोन आहे समस्येकडे पाहण्याचा, तो थोडासा सकारात्मक ठेवा. म्हणजे मोबाईल त्याच्या हाती दिल्यामुळे त्याच्या मनावर काय परिणाम होतो, तो परिणाम सकारात्मक परिणाम जर इतर ॲक्टिव्हिटीमुळे जर होत असेल तर मग इतर ॲक्टिव्हिटी तुम्ही का करू देत नाही मुलांना. समजा एखादी गोष्ट त्याला आवडीची आहे, जसं आता रांगोळी काढायला आवडते किंवा एखादं खेळणं घेऊन दिलं तुम्ही, ते खेळायला आवडतं. बाकी इतर मुलं तुम्हाला घरात आलेले चालत नाहीत, मग तो मुलांमध्ये मिसळेल कसा? तर त्याला शेअरिंग ॲक्टिव्हिटी असते, ती शेअरिंग ॲक्टिव्हिटी करू द्या ना त्याला. तर त्याच्या मेंदूमध्ये तेच जी मगाशी जे मी म्हटलं की एन्डॉर्फिन आणि आपलं डोपामिन हे स्त्रवते. तर या ॲक्टिव्हिटीमुळे जर ते स्त्रवत असेल आणि त्या मुलाचा आनंद जर त्या ॲक्टिव्हिटीमध्ये लपलेला आहे तर त्या ॲक्टिव्हिटीचा जागर तुम्ही केला पाहिजे. तशा प्रकारचं बोलणं तुमच्या मुलाशी तुमचं असलं पाहिजे.
म्हणजे आपसुकच त्याचा मोबाईल सुटेल असं.
आणि त्याच्या आईनं किंवा वडिलांनी सुरुवातीला त्याच्यासमोर आपला मोबाईलचा जो ज्याला आपण स्क्रीन टाईम म्हणतो तो स्क्रीन टाईम थोडासा कमी केला पाहिजे. ही जी समस्या आहे, मुलं मोबाईल सोडायला तयार नाहीत आज, मोबाईलचं व्यसन मुलांना जडते आहे. तर ही समस्या तुमच्या घरात पण जर असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याशी संपर्क करावा तर माझा संपर्क नंबर मी या स्क्रीनवर देतो आहे. तर कृपया निसंकोचपणे माझ्याशी बोला. आपण चर्चेतून निश्चितपणे काही ना काही उत्तर शोधूया.